नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती एलॉन मस्क यांनी भारतासाठी उठवला आवाज. तर काय आहे वृत्त बघू सविस्तरपणे. एलॉन मस्क यांनी युनायटेड नेशन्सच्या कारभारावर बोट ठेवत म्हणाले, भारत हा गेल्या 16 वर्षांमध्ये 8 वेळा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा अस्थायी सदस्य बनलेला आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा कायमस्वरूपी सदस्यत्व भारताकडे नाही. कायमस्वरूपी सदस्यत्वासाठी भारताने अनेकदा आपली दावेदारी सिद्ध केली आहे. यासाठी जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तीने भारताला पाठिंबा दर्शवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे भारतासाठी. टेस्ला, स्पेसएक्स आणि एक्सचे मालक एलॉन मस्क यांनी जगातल्या शक्तिशाली देशांना आरसा दाखवत भारताची पाठराखण केली आहे. यावेळेस मस्क म्हणाले, जगातला सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश असूनही भारताला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं स्थायी सदस्यत्व न देणे हा वेडेपणाच आहे. एलॉन मस्क यांनी एक्स या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. यामध्ये ते म्हणतात की संयुक्त राष्ट्रांच्या संस्थांमध्ये सुधारणांची आवश्यकता आहे, परंतु ज्यांच्याकडे ताकद आहे त्यांना त्या जुन्या गोष्टी सोडायच्या नाहीत. पृथ्वीवरील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश असूनही भारताला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं स्थायी सदस्यत्व दिलेलं नाही, हा सगळा मूर्खपणा आहे. परिषदेत आफ्रिका खंडातील देशांसाठीही एक जागा असायला हवी, हे ते यावेळेस म्हणाले. मायकल आयझनबर्ग यांच्या पोस्टवर रिप्लाय देत मस्क यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेविषयी आपलं मत मांडलं आहे. आयझेनबर्ग यांनी संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांच्या एका वक्तव्यावर एक प्रतिक्रिया दिली होती. त्यावरच मस्क यांनी देखील आपलं मत मांडलं. अँटोनियो गुटेरेस यांनी आफ्रिकेसाठीच्या एका स्थायी सदस्यत्वावर भाष्य केलं होतं. त्यावेळेस आयझेनबर्ग म्हणाले, मग भारताबद्दल तुम्ही काय बोलणार आहात? तर आयझेनबर्ग यांच्या मते सध्याची UN परिषद बरखास्त करावी आणि नवीन नेतृत्वांसह नवीन समिती तयार करावी, असे आयझेनबर्ग म्हणाले. तर भारत हा गेल्या 16 वर्षांमध्ये 8 वेळा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा अस्थायी सदस्य होता. तसेच भारत G4 समूहाचाही सदस्य आहे. G4 अशा देशांचा समूह आहे जो संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी एकमेकांचं समर्थन करतो.
यावेळेस भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणतात, तर ते म्हणतात की जेव्हा संयुक्त राष्ट्रांची स्थापना करण्यात आली होती तेव्हा जगाची परिस्थिती काही वेगळी होती, परंतु आज सर्व देश ज्या स्थानावर आहेत तशी परिस्थिती त्यावेळेस नव्हती. तसेच त्यावेळी संयुक्त राष्ट्रांमध्ये 51 संस्थापक सदस्य होते. आज संयुक्त राष्ट्रांमधील सदस्य देशांची संख्या जवळपास 200 इतकी झालेली आहे, परंतु संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील स्थायी सदस्य देशांची संख्या मात्र तेवढीच आहे. यात कुठल्याही नवीन देशांची समाविष्टता केलेली नाही आहे, हे यावेळेस मोदी म्हणाले.